अनुलोम विलोम प्राणायाम करताना डोळे बंद ठेवायचे, लक्ष आज्ञा चक्राकडे ठेवायचं, यथाशक्ती करायचं, म्हणजे पूर्ण लाभ आपल्याला त्याचा मिळतो. जर आपण डोळे उघडे ठेवले, अनुलोम विलोम प्राणायाम करत आहे, आपली ऊर्जा शरीरामधली निघून जाईल बाहेर, त्याचा लाभ आपल्याला पुरेपूर मिळणार नाही. त्यासाठी डोळे बंद करून लक्ष आज्ञाचक्राकडे, ध्यान लागलं पाहिजे. अशा याच्यामध्ये पूर्ण श्वास घ्यायचा आहे. डाव्या नाकाने पूर्ण श्वास घेतला, बंद केला, यथाशक्ती थांबायचं आहे. त्यानंतर विपरीत दिशेने श्वास सोडायचा आहे. त्यानंतर उजवीकडून श्वास घेतला, यथाशक्ती थांबलो आपण, त्यानंतर डाव्या साईडने श्वास सोडायचा आहे. असं आपल्याला 5 ते 7 मिनिटापर्यंत अनुलोम विलोम प्राणायाम रोज करायचा आहे. हे आपण सायंकाळी पण करू शकतो. ज्याला झोप येत नाही त्याने जर अनुलोम विलोम प्राणायाम केला तर त्या वेळामध्ये त्याला लवकर झोप लागून जाईल. ज्यांचं अर्ध डोकं पूर्ण डोकं दुखते त्यांनी जर 5 मिनटं अनुलोम विलोम प्राणायाम केलं तर त्याचंवालं डोकं बसून जाते, गोळी खायची गरज नाही. एवढी शक्ती अनुलोम विलोम प्राणायाममध्ये आहे. एखादा असाध्य आजार आहे आपल्या शरीरामध्ये जो दुरुस्त न होणार आहे, जागेवरून उठता येत नाही, फिरता येत नाही, त्याने जर सतत अनुलोम विलोम प्राणायाम करत राहिलं तर काही दिवसानंतर ते जागेवरच उठून बसू शकते, चालू शकते. एवढी शक्ती या प्राणायामामध्ये आहे. सातत्य अत्यंत महत्त्वाचं आहे. कंटिन्यूमध्ये आपल्याला ते करणं गरजेचं आहे. ध्यान लावून करणे आहे, मन लावून करणे आहे, म्हणजेच आपल्याला पुरेपूर त्याचा लाभ मिळतो.